दिनांक चोवीस बुधवार रोजी सायंकाळी पोलीस अधिकारी शासकीय निवासस्थानी ज्ञानेश्वर वारे यांना पन्नास हजाराची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. गुजरातच्या गुन्ह्यामध्ये मध्यस्थी करून अटकेपासून बचाव होणे कामी मदत केल्याच्या मोबदल्यात तक्रारदार याच्या मित्राकडे तक्रारदार यांच्यामार्फत अडीच लाखाची लाचेची मागणी करण्यात आली होती. दिनांक पाच मार्च रोजी एक लाख रुपये भीतीपोटी लाच म्हणून दिले होते. एवढ्यावर समाधान न झाल्याने दीड लाख रुपयाची अधिकची मागणी केली होती. दिनांक चोवीस एप्रिल रोजी लाचेची मागणी पडताळणी दरम्यान तडजोड अंती पन्नास हजार स्वीकारले होते. नाशिक एसीबी पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या मार्गदर्शनात नाशिकच्या एसीबीचे पोलीस निरीक्षक संदीप गुगे आणि टीम यांनी बुधवारी पोलीस निरीक्षक वारे याच्या शासकीय निवासस्थान असलेल्या घरात अत्यंत काळजीपूर्वक सापळा रचून यशस्वी कारवाई पथकाने केली. नवापूर पोलीस स्टेशनला दाखल झाल्यापासून चर्चेत असणारे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे हे पन्नास हजाराची लाच घेताना रंगेहात पकडल्याने नागरिकांचा जल्लोष बघायला मिळाला.
पार्टनरशिप सगळ्या दारूचे गाड्या याच्या नावाने जातात गुजरातमध्ये.
सगळ्या दारूच्या धंद्या धंद्यात पार्टनरशिप आहे. गुजरातमध्ये हप्ते जाता.
रुस्तम रुस्तमचा पार्टनर आहे वारे साहेब. सगळ्या इथे किती कितीही माल पकडल्यानंतर इथे निलाव होल्यानंतर पी I वारे जो बी गुजरात मध्ये माल जातोय दारूच्या, सगळ्या दारूच्या धंद्यांमध्ये पार्टनर आहे.
पार्टनर आहे, हप्ते घेतो.
इव्हन मी तुम्हाला नावही सांगतो त्याचे.
गोर गरिबांना मार- नाही मारणार म्हणून दहा दहा लाख रुपये घेतो, पाच लाख रुपये देतो. तुला मारणार नाही, दहा लाख रुपये ठेव, गरीब कुठून देणार हा?
धर्म के लोग अगर जाने के तो एक धर्म के लोगों को अलग बताने का, दूसरे धर्म के लोगों को अलग बताने का, यानी इससे दो धर्म के अंदर तेल निर्माण होए ऐसी शंका पैदा करने की ये अधिकारी के अंदर कला थी. इसलिए आज जो भी हुआ है, जिसने भी किया है, तो ये गांव की सुख शांति के लिए बहुत बेहतरीन हुआ है. हम उनका करने वालों का तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं.
शिवपुराण सुरू असताना वेळचा धाक दाखवत कथा बंद करण्यासाठी दबाव आणणारे, अवैध धंदे सुरू करण्यास प्रोत्साहन देऊन त्यांच्यावरच कारवाई करणारे, धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्यांवर, सामान्य नागरिकांवर कारवाईचा बडगा उगारून दहशत पसरवणारे, प्रतिष्ठित व्यापाऱ्यांना हेतुपुरस्सर त्रास देणारे अधिकारी म्हणून ओळख असणारे ज्ञानेश्वर वारे यांच्यावर लाचलुचपत विभागाने कारवाई केल्याची बातमी वायुवेगाने शहरात पसरताच नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर तहसील कार्यालयाजवळ असलेल्या वारे यांच्या शासकीय निवासस्थानी गर्दी केली. कारवाई झाल्यानंतर वारे यांना चौकशीसाठी ताब्यात घेत नाशिक येथील लाचलुचपत विभागाच्या वाहनाने नंदुरबारला घेऊन जात असताना जमावाकडून मोठमोठ्याने वारे यांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू झाली.
यावेळी जमावातून किरकोळ दगडफेक झाल्याने वातावरण काही काळ तंग झाल्याचे दिसून आले होते. परंतु संतप्त नागरिकांनी पोलीस स्टेशन आवारात भ्रष्टाचारी अधिकारी ज्ञानेश्वर वारे याचा निषेध करत घोषणा दिल्या जात होत्या. Bureau report, Navapur live news, Navapur.
Navapur की कथा किस किसने देखी थी हमारी? ईमानदारी से खड़े हाथ करो. नवापुर की किस किसने देखी थी? यूट्यूब पर देखी थी? दल्लो. नवापुर में आपको पता होगा कि एक पुलिस वाला हमें बहुत परेशान कर रहा था, कर रहा था ना? सुना आप कथा में? हमने बहुत डांटा भी सही, छठे दिन बहुत चिल्लाए हम, सभी सनातनियों को सबको ढंग से ही झाड़ दिया. पांच अप्रैल से ग्यारह अप्रैल कथा थी हमारी, और वो पुलिस वाला जो बहुत डेली परेशान, ग्यारह बज गई आरती करो, साढ़े ग्यारह बज गई आरती करो. एक दिन हमारा मन बहुत दुख गया, बहुत रोए हम, मंच पे रोए थे. उस दिन हमने कहा था कि इसका परिणाम मेरा शंकर देगा. और आज नवापुर से खबर आ गई है कि जिसने पुलिस वाले ने हमें परेशान किया वो करप्शन के दोष में जेल में डल चुका है.